छगन भुजबळ यांना येवला विधानसभा मतदारसंघात स्थानिक विरोधकांनी घेरल्याचे दिसून आले. यामुळे येवल्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं.
लवकर लवकर घ्या.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या जागांसाठी मतदान पार पडलं. महायुती, महाविकास आघाडी आणि इतर पक्षांच्या एकूण 4136 उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत आज बंद झालं. नाशिकमधील 15 विधानसभा मतदारसंघात सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. त्यानंतर नांदगाव विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार समीर भुजबळ आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे यांच्यात जोरदार राडा झाल्याचे पाहायला मिळाले. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना येवला विधानसभा मतदारसंघात स्थानिक विरोधकांनी घेरल्याचे दिसून आले.
आडू राहिले आपल्या मतदाराला. चला काय गांड्या.
आपल्या पोराला इकडे.